निपाणी देवगड राज्यमार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ता उखडलाय. या खड्डेमय रस्त्यावरून जाताना वाहनांची अक्षरशः आदळआपट होते. त्यामुळं या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी होत होती. त्याची दखल घेऊन या राज्यमार्गाच्या नूतनीकरणाचं काम सुरू होणार आहे. त्यासाठी 10 मार्च ते 30 एप्रिलपर्यंत राधानगरी दाजीपूर रस्ता बंद राहणार आहे. 45 दिवसांच्या या काळात पर्यायी रस्ता सुचवण्यात आला आहे.
जागोजागी पडलेले खड्डे आणि उखडलेल्या साईडपट्ट्या, त्यातून होणारे वाहनांचे अपघात यामुळे निपाणी ते देवगड रस्ता म्हणजे वाहनधारकांसाठी शिक्षा बनलाय. पण आता हा रस्ता नव्यानं होणार आहे. या मार्गाच्या दुरुस्तीचं काम 10 मार्चपासून सुरू होणार आहे. सुमारे 45 दिवस हे काम चालणार असून या काळात या रस्त्यावरील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्याची सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली आहे. त्यानुसार लहान वाहनं बालिंगा, कोते, धामोड, तारळे, कारिवडे आणि दाजीपूर मार्गे कोकणात जातील, तर कोकणातून Kolhapur कडे येणारी वाहनं नांदगाव फाटा, वैभववाडीतून गगनबावडा मार्गे Kolhapur ला येतील. तसंच कर्नाटकातून कोकणात जाणारी वाहनं संकेश्वर, गडहिंग्लज, आजरा, आंबोली या मार्गानं धावतील. निपाणी देवगड राज्यमार्गाच्या नूतनीकरणाचं काम 30 एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर तरी हा रस्ता सुस्थितीत येईल अशी अपेक्षा आहे.